आपल्या पूर्वजांनी लावून ठेवलेली मोठी मोठी वृक्ष होती, जी या दोंडाईचा शहर व परिसरातील नागरिकांना, इथं येणाऱ्या शेतकऱ्याला जी छाया देत होती. कारण आपल्याकडे जवळपास 6 महिने 40 डिग्री तर 45 डिग्रीपर्यंत तापमान असतं आणि एवढ्या मोठ्या तापमानात कुठेतरी चांगल्या झाडाचा सावली ही नागरिकांना हवीशी असते. परंतु शासनाच्या खरं तर झाडे लावा झाडे जगवा ही जी म्हण आहे ही खोटी ठरवत दोंडाईच्या नगरपालिकेने या दोंडाईच्या शहरातील मोठी मोठी वृक्षांची कत्तल चालवली आहे आणि त्या कत्तलीच्या निषेधार्थ दोंडाईच्या शहरातील सर्व सामाजिक जे काही धुरीणे आहेत, सामाजिक व्यक्ती आहेत, यांनी एकत्र मिळून या घटनेचा निषेध म्हणून या झाडांच्या बद्दल सहानुभूती व्यक्त करीत श्रद्धांजली जाहीरपणे व्यक्त करीत आहेत. या घटनेचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो आणि या कृत्याला कुठेतरी आत्ता पायबंद बसावा याच्यासाठी आपण सामाजिक वनीकरण विभाग यांच्याकडे मागणी पण करणार आहोत. तरी या घटनेचा मी निषेध करतो. आपण सर्वजण 2 मिनिटं या दुष्कृत्याचा दोंडाईचा नगरपालिकेचा निषेध म्हणून आणि एवढी चांगली झाडं अत्यंत चांगल्या अवस्थेत फक्त ठेकेदारांचे काही किरकोळ
MSEB
MSEBने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी आणि त्यांना परवानगी देणारी दोंडाईचा नगरपालिका या कुठलीही नागरिकांची परवानगी न घेता, मुळात नियम असा आहे की जर तुम्हाला एक झाड तोडायचं असेल तर आधी 5 झाडं जगवली पाहिजे.
कुठली परवानगी न घेत, कुठलीही परवानगी न घेता.
शासनाचा नियमच असा आहे की एक झाड जर तुम्हाला तोडायचं असेल, जर ते रस्त्याला कुठेतरी अडोसा येत असेल, रस्त्याला कुठेतरी वाहतुकीला अडथळा येत असेल तर 5 झाडं जगवण्याचा शासनाचा नियम आहे. परंतु या सर्व नियमांना हरताळ फासण्याचं काम या महाराष्ट्र वीज वितरण कंपनीने केलं आहे आणि त्यांना परवानगी देणाऱ्या दोंडाईच्या नगरपालिकेने केलेलं आहे. तर आपण त्याचा जाहीरपणे निषेध करू आणि या बिचाऱ्या झाडांना जे आपल्याकडनं काहीच मागत नाही, ते फक्त देण्याचं काम करतात. मग तो ऑक्सिजन असेल, ती सावली असेल, फळं असतील, फुलं असतील, या सर्व प्रकारचं देण्याचं काम हे झाडं करतात. तर यांच्या सहानुभूती म्हणून आपण 2 मिनिटं श्रद्धांजली म्हणून स्तब्ध उभं राहायचं आहे.
नियमित योजनेला सुबुद्धी देऊ. MSEB महानगरपालिका यांना देवाने सुबुद्धी द्यावी.
चला.